छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळातर्फे आयोजित किल्ले बांधणी स्पर्धेला यंदाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. बालकांपासून तरुणांपर्यंत सर्वजण राजगड, रायगड, जंजिरा यासारखे किल्ले बांधण्यात रमलेत.
शिवस्मारक मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही किल्ले बांधणी स्पर्धेचे आयोजन करण्यात आलंय. शालेय, महाविद्यालयीन आणि खुल्या गटात झालेल्या या स्पर्धेत सहभागींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जिवंत केला. रोख बक्षिसांसह विजेत्यांना 2 किल्ल्यांना भेट देऊन त्यांची माहिती घेण्याची संधी मिळणार आहे. शिवस्मारक मंडळाचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर यांनी सांगितले की ही स्पर्धा मुलांना इतिहासाची ओळख करून देण्यासाठी खास आहे.
पेन पेन्सिल काढू शकतो नाही का?
मार पाणी.
नमस्कार, माझं नाव हर्षद हनुमंत भोसले. आम्ही संगमेश्वर कॉलेजचा ग्रुप आहे 10 जणांचा. तर आम्ही गेले 3 दिवस राजगड किल्ला बांधतोय आणि राजगड किल्ला बांधण्यासाठी आम्हाला दगड, वाळू, गोटे सगळे इथं शिवस्मारकने दिलेलं आहे. हे किल्ला बांधण्यासाठी आम्हाला 3 दिवसाचं काम लागलं आहे. किल्ला आमचा अर्धा बांधून झालेला आहे. आता रंगरंगोटीचं काम चालू करणार आहे आम्ही आणि गेले 3 वर्षे आम्ही इथे भाग घेतोय.
नमस्कार, मी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी. शिवस्मारक येथे किल्ला बांधणी स्पर्धेमध्ये आम्ही खुला गटामध्ये भाग घेतलेला आहे. आम्ही 10 जण चिंतामणी ग्रुपचे मेंबर्स आहोत आणि या निमित्तानं लहान मुलांना मातीशी स्पर्श आणि शिवाजी महाराजांचा इतिहास, किल्ले, आपल्या महाराष्ट्राचा इतिहास कळतो, ह्यासारखी मोठी गोष्ट नाही. आणि याबद्दल शिवस्मारक मंडळाचे खूप खूप आभार आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही कोणता किल्ला बांधलाय?
धन्यवाद. आम्ही प्रतापगड बांधतोय.
त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगू शकता?
प्रतापगड हा महाबळेश्वरपासून 25 किलोमीटर अंतरावरती शिवाजी महाराजांचा खूप मोठा किल्ला आहे.